sharad pawar,
कर्ण.
राज ठाकरे,
राज ठाकरेला काय करावं? <laughs> ते सत्तेत असो नसो ते कामं करू शकतात.
हां, उद्धव ठाकरे, अजितदादा,
अरे बापरे, तुम्ही म्हणजे धपाधप धपाधप धपाधप
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
ते अर्जुनाच्या जवळ जातील.
आणि मुख्यमंत्री eknath shinde.
ते भीम
भीमाचे
एक टोला दिला की विजय संपला. <laughs> महाभारतातलं पात्र हे वेगळी आहे, त्यांचा काळ वेगळा आहे.
बर.
मी महाभारतातलं समजा ग्रीष्म भीष्मांसारखं वागायचं असं ठरवलं चालेल का?
नमस्कार, मी सागर अलकुंटे, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाची उद्घाटन सोहळा जो आहे तो पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष Prashant Damle सर आत्ता आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम मॅक्स महाराष्ट्राकडून मी आपल्याला शुभेच्छा देतो की शतकी नाट्य संमेलन आणि आपण अध्यक्ष आहात, काय भावना आहे?
सर्वप्रथम मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा मनास मनापासून नमस्कार. भावना म्हणजे काय माहिती आहे का, की एखाद्या लग्न सोहळा असतो ना त्याच्यापेक्षाही मोठं आहे असं मला आता जाणवायला लागलं आहे. हे सगळं आता सम म्हणजे आता हस्तांतरण स समारोह झालेला आहे, सोहळा तो झालेला आहे. आता मी ती जरा शांत बसलो, आता अवधूत गुप्तेचा ऑर्केस्ट्रा आहे. पण हा सगळा तीन दिवसाचा जो सोहळा आहे तो अतिशय अप्रतिम झाला, वेल प्लॅन्ड होता, वेल शेड्युल्ड होता. आणि दिवाळीमध्ये जो आनंद असतो ना, कसं आहे हल्ली काय झालं आहे, पूर्वी ना दिवाळीमध्ये काही ठराविक पदार्थ मिळायचे, चकली,
हां
ठराविक पदार्थ मिळायचे, चकली, शेव, चिवडा. हल्ली ते तीनशे पासष्ट दिवस मिळतात. त्यामुळे त्याची त्या पदार्थांची जरी किंमत राहिली नाही तरी दिवाळीमध्ये आपण जे दिवे दिवाळी म्हणजे आपण जे कंदील लावतो ती अजून तशीच आहे. आपण काय तीनशे पासष्ट दिवस कंदील लावत नाही.
हां
त्यामुळे मला असं वाटतं की ही आमची दिवाळी आहे, कलावंतांची दिवाळी आहे आणि ही दिवाळी आम्ही खूप छान एन्जॉय करतो आहे.
ही कलावंतांची दिवाळी साधारण किती महिने चालणार आहे, याची रूपरेषा काय असणार आहे, त्या काळामध्ये हे नाट्यसंमेलन कसं पुढे जाणार आहे आपल्या अध्यक्षतेच्या खाली?
आज सहा सात जानेवारी आपलं पिंपरी चिंचवडचं हे झालं आहे संमेलन, हस्तांतरण सोहळा झालेला आहे. आता आपलं सत्तावीस अठ्ठावीस जानेवारीला सोलापूरला आहे, कुठे सोलापूर. दोन आणि तीन फेब्रुवारीला बीडला आहे, त्यानंतर सतरा अठरा फेब्रुवारीला अहमदनगरला आहे, त्यानंतर चोवीस पंचवीस फेब्रुवारीला नागपूरला आहे, त्यानंतर मार्चमध्ये मुंबई आहे आणि मेमध्ये समारोप आहे रत्नागिरीला. ही फक्त विभागीय नाट्यसंमेलन झाली. ह्याच्या व्यतिरिक्त आपण बावीस ठिकाणी जागर घेतोय, नाट्य जागर. त्या जागरच्यामध्ये एकांकिका स्पर्धा आहे, बालनाट्य स्पर्धा आहे, तुमची संगीत नाटक संगीत नाटक पद स्पर्धा आहे, नाट्य वाचन आहे, एकपात्री आहे, अशा वेगवेगळ्या सहा स्पर्धा आपण घेतो आहे. आत्तापर्यंत या स्पर्धा म्हणजे दहा जानेवारी ही लास्ट डेट आहे. आतापर्यंत या स्पर्धांमध्ये जवळजवळ साडेसहा ते सात हजार रंगकर्मी भाग घेतलेल्या आहे स्पर्धेत. आणि मला खात्री आहे अजून पुढच्या दोन तीन दिवसात शेवटी जाग येणारे खूप असतात ना आपल्याकडे, शेवटी जाग येणार तर मला असं वाटतं, खात्री आहे की साडेआठ नऊ हजार तरी आपल्याकडे रंगकर्मी भाग घेतील या स्पर्धेत.
हां, हो, शेवटी जाग येणार आहे.
आणि ही स्पर्धा याची अंतिम फेरी एप्रिलमध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या नऊ एकांकिका आम्ही फायनलला काढणार आहोत, या नऊ एकांकिकेला आम्ही एक दिग्दर्शक देणार आहोत, मेंटॉर आपण म्हणतो ना, म्हणजे आपल्याकडे पुरुषोत्तम बेर्डे आहे, चंद्रकांत कुलकर्णी आहे, मंगेश कदम आहे, असे जे सहा, राजेश देशपांडे, असे आपण नऊ मेंटॉर देणार आहोत.
हो, हां, बर,
म्हणजे ती एकांकिका mentored by X Y Z अशी होणार आहे.
हां.
त्यामुळे ती एक वेगळी मजा आहे.
सर, नाट्यसंमेलन म्हटलं किंवा साहित्य संमेलन म्हटलं की राजकीय फटकेबाजी येते. नाट्य कालच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये आपणही काही राजकीय चिमटे काढले. आपण सांगितलं की आम्ही तीन तास या ठिकाणी नाटक करणारी मंडळी आहोत, पण इकडे चोवीस तास नाटक करणारी राजकीय मंडळी आहे. अशी असं बोलणं तुम्हाला काय वाटलं की असं बोलाय?
नाही नाही, तो चिमटा नाही आहे. काय आहे, तुम्ही त्यांचं आपण असं बघितलं ना की एखादा राजकीय पुढारी, म्हणजे मी हे खूप मनापासून म्हणतोय बरं का, म्हणजे त्यात चिमटा बिमटा काही नाही आहे. एखादा राजकीय पुढारी तो अन्सरेबल असतो, बरोबर? म्हणजे म्हटलं तर अन्सरेबल.
हां सर, बरोबर
तू उद्या समजा राजकीय पुढारी झाला, एक लीडर झालास, तर तुझ्या डोक्यात आपण अन्सरेबल आहोत असं असेल तर तू काम करशील.
बरोबर.
तर मी तू म्हणतोय, म्हणजे तो अन्सरेबल असलेला जो पुढारी आहे ना, तो कुठल्याच गोष्टीला नाही म्हणू शकत नाही, कुठल्याच कार्यक्रमांना नाही म्हणू शकत नाही.
हम्म. नाही म्हणू शकत नाही.
कारण त्या विभागातला तो आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, काही असेल, त्याला ते ते त्या त्या ठिकाणी जावं लागतं.
हम्म.
आणि त्या त्या ठिकाणी जाताना त्याला होत असलेला त्रास हा त्याला दर्शवता येत नाही, बरोबर की नाही?
बस होतं. हां
म्हणजे आम्ही जसं नाटकात समजा माझं डोकं दुखत असूनही मी नाटकात काम करतो, मला पित्त झालं असलं तरी नाटकात मी काम करतो, ते लोकांना कळत नाही.
हां कर
तसं हे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असतात
हां हां
राजकीय नेते, काम करणारे नेते चो ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असतात. ती माणसं आहेत, आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे, ती माणसं आहेत. त्यामुळे त्यांनाही काही दुःख असेल, काय डोकं दुखत असेल, कुठे हात दुखत असेल, पोटात दुखत असेल, काहीतरी दुःख असेल, पण मा पण जावं तर लागतं. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही कुठल्या तरी आज इथे हस्तांतर सोहळा झाला, इथून एखाद्या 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 राजपु राजकीय पुढाकाराला कुठेतरी स्मशानघाटवर जावं लागत असेल, तो कार्यक्रम झाला की तिथे कुठेतरी बाल तुमचे काय काय म्हणतात, म्हणजे विविध प्रकारच्या ठिकाणी त्यांना जावं लागतं.
हम्म. हो हो विविध कार्यक्रम.
आणि विविध प्रकारच्या ठिकाणी जा जाताना त्यांना तिथे शब्द आणि तो तो चेहरा घेऊन जावं लागतं.
सर, पुढचा एक प्रश्न की संमेलन म्हटलं की टीका टिप्पणी आली, राजा ना नाराजी नाट्य आलं. हे जे संमेलन होत असताना अनेक लोकांनी अशी भावना व्यक्त केली की एवढा खर्च नाट्य संमेलनावर खर्च करण्यापेक्षा जे नाट्यगृह आहे ते दुरुस्त करावी. ह्या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघ, जिलबी मला खायची असेल तर मला जिलबीच खायची आहे ना.
हो.
दोन गोष्टी वेगळ्या आहेत. नाट्यसंमेलन वेगळं आहे आणि नाटक नाट्यगृह दुरुस्ती हा वेगळा आहे. नाट्यसंमेलनातून आपण रंगकर्मी तयार करतोय. रंगकर्मी तयार करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा असते, त्यामुळे त्याच्यावर काही एक्स वाय झेड खर्च असतो. नाट्यसंमेलन नाट्यसंमेलनासाठी जो काही खर्च असतो ना, त्या खर्चाचा आणि नाट्यगृह दुरुस्तीच्या खर्चाचा काही संबंध नाही. दोन वेगळे विषय आहेत.
हां.
सरकारकडे, शासनाकडे पैसे नाहीच आहेत आमच्याकडे असं नाही आहे काही, असं नाही ना. आपली परिस्थिती दरि दारिद्र्य नाही आहे आपल्याकडे.
हो हो
आपलं आपलं Maharashtra राज्य आज दोन किंवा चार नंबरला आहे माझ्या मते जी एस टीची जी एस टीच्या परताव्यामध्ये.
हो.
वीस हजार कोटी का काय असं काहीतरी मोठा आकडा आहे. आपल्याकडे दारिद्र्य नाही आहे, त्यामुळे त्या त्या गोष्टीसाठी तेथे पैसे खर्च करणं गरजेचं आहे, हे गरज आहे. जसं रस्ता दुरुस्ती करणं गरजेचं आहे, रस्ता दुरुस्ती गरजेची बाब आहे.
गरज
मग त्याचे काढून पैसे मी समजा धरणात टाकले, धरण दुरुस्त टाकले, चालतील का?
नाहीच.
नाही ना. रस्ता पण दुरुस्त व्हायला पाहिजे, धरण पण दुरुस्त व्हायला पाहिजे, म्हणून तर शासन आहे ना. आता त्याने दुरुस्त केलेले नाट्यगृह योग्य पद्धतीने वापरणं हे आमचं काम आहे, हे आमच्या रसिक प्रेक्षकांचं काम आहे. बरोबर आहे? बरोबर. हे सोप्या गोष्ट कसं आहे, कॉम्प्लिकेटेड करण्याचा अर्थ नाही, गोष्टी सोप्या आहेत, आपण कॉम्प्लिकेट करतो त्या.
सर, शेवटचा राऊंड एक रॅपिड फायर घेऊयात की समजा आज तुम्हाला रा राजकीय नेत्यांवर महाभारत लिहायचं असेल तर महाभारतातली कुठली पात्र तुम्ही कुठल्या राजकीय नेत्याला द्याल? मी राजकीय नेत्यांची नावं घेतो, तुम्ही त्यांना महाभारतातलं कुत्र कुठलं पात्र त्यांच्याबद्दल तुम्ही लिहाल?
बर,
sharad pawar,
कर्ण,
राज ठाकरे.
राज ठाकरेला काय करावं? <laughs> राज ठाकरे हे व्यक्तिमत्व कसं आहे तुम्हाला सांगतो, ते सत्तेत असो नसो ते कामं करू शकतात.
हां, बर,
मग आता हे असं पात्र कुठलं आहे महाभारतात? <laughs> मग मी तेच सांगतोय, असं पात्र कुठं आहे महाभारतात?
मला माहीत नाही तुम्हाला.
ते सत्तेत असो नसो
बर, हां
ते कोणाचे काम करू शकतात.
हां,
आमचं पण काम केलंय त्यांनी, नाटकवाल्यांचं.
बरं. उद्धव ठाकरे, अजितदादा.
अरे बापरे, तुम्ही म्हणजे धपाधप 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 विचारताय. <laughs> काय माहिती आहे का, महाभारतातल्या पात्रांना आपल्या Maharashtra तल्या राजकारण राजकारणी लोकांशी जोडताना एक वेगळं धारिष्ट्य तुम्ही दाखवताय,
हां,
कळलं का?
अडचण होती बोलायची.
हा, अडचण म्हणजे असं नाही होऊ शकत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, हे पात्र ह्याच्याशी साधर्म्य आहे, हे पात्र ह्याच्याशी साधर्म्य आहे. महाभारतातली पात्र जी आहेत ना, महाभारतातली पात्र ही वेगळी आहे, त्यांचा काळ वेगळा आहे.
बर,
मी महाभारतातलं समजा ग्रीष्म भीष्मांसारखं वागायचं असं ठरवलं, चालेल का?
नाही चालणार.
नाही चालणार ना. त्यावेळचा काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे.
तरी तरी थोडंफार साम्य नाही.
नाही,
शेवटची दोन नावं घेतलो, जमल्या तर सांगा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
ते अर्जुनाच्या जवळ जातील.
आणि मुख्यमंत्री eknath shinde,
ते भीम
भीमाचे बाबा.
एक टोला दिला की विषय संपला. <laughs>
तर पाहिलं, शंभराव्या नाट्य सम अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष Prashant damale सर यांनी आपल्याशी दिलखुलास गप्पा मारलेल्या आहेत. मी मॅक्स महाराष्ट्रतर्फे त्यांचं आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो की इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या हातून रसिक प्रेक्षकांची यापूर्वी देखील जशी सेवा घडत होती तशीच सेवा इथून पुढच्या काळात देखील घडेल. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, pune, पिंपरी चिंचवड.